पंढरपुरात उपजिल्हा रुग्णालय श्रेणीवर्धन इमारतीचे भूमिपूजन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते आज संपन्न होत आहे. मात्र या सोहळ्यावरून महायुतीमध्ये नाराजी नाट्य रंगले आहे. काही दिवसांपूर्वी याबाबत भाजपा आमदार समाधान आवताडे यांनी नाराजी व्यक्त केली होती. तर आता माजी आमदार प्रशांत परिचारक यांना भूमिपूजन कार्यक्रमांमध्ये योग्य तो सन्मान दिला जात नसल्याचा आरोप करत भाजपा पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या घटनेमुळे महायुतीमध्ये नाराजी नाट्य चांगलेच रंगले आहे. या होणाऱ्या कार्यक्रमावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने बहिष्कार घालण्याचा इशारा देण्यात आला असून भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तसेच उमेश परिचारक कट्टर समर्थक रोहित लाला पालकर यांनी परिचारक कुटुंबियांचा सन्मान राखला जात नसल्यास येणाऱ्या निवडणुकीत वेगळी भूमिका घेणार असल्याचा इशारा दिला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात भाजपला धक्का बसणार असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.